नमस्कार, Kokanchi zuluk YouTube चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मंडळी, आज मी तुम्हाला रेडी गणपतीचा थोडक्यात इतिहास सांगणार आहे. तर मंडळी, रेडी गावच्या पश्चिमेला समुद्र किनाऱ्याजवळ गणपतीच्या मूर्तीचा प्रकट होण्याचा चमत्कार घडला. रेडी गावच्या नागोळेवाडीतील एक तरुण म्हणजे श्री सदानंद नागेश कांबळी यांनी दिनांक अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात साक्षात श्री गजानन प्रकट होऊन त्यांनी त्याला आदेश दिला, एका ठराविक जागी माझी मूर्ती आहे, ती मोकळी कर. स्वप्नात झालेल्या भासाच्या अनुरोधाने श्री कांबळी यांनी गावातील काही रहिवाशी मदतीस घेऊन त्या जागेचे खोदकाम करण्यास सुरुवात केली. दोन दिवसानंतर त्या मूर्तीचा कानाकडील भाग दिसू लागला. गावची मुख्य देवी श्री माऊलीकडे चौकशी केल्यावर देवीच्या हुकुमाने मूर्ती पूर्ण दिसेपर्यंत जमिनीचा भाग खुला केला. तोपर्यंत मे महिना उजाडला. तर मित्रांनो, ही मूर्ती जांभा दगडावर कोरली असून सारे अवयव जशाच्या तसे आहेत. मूर्ती बसलेली असून बाहेर मकराकृती खोदकाम केलेले आहे. तर मित्रांनो, कोकणातील हा द्विभुज असलेला गणपती हळूहळू प्रसिद्धीस आला. तर दर संकष्टीला येथे हजारो भाविकांची गर्दी होते. मंदिराचा आजूबाजूतील परिसर सुद्धा अतिशय निसर्गरम्य पाहण्यासारखा आहे. मंदिरालगतच रेडीचा अतिशय सुंदर असा समुद्र किनारा या गावाला लाभलेला आहे. त्याचप्रमाणे थोड्या अंतरावर गेल्यावर तिथून यशवंतगड व आपल्याला बीच पाहायला मिळतं. तर तुम्ही कोकणात जर नक्की आलात तर या ठिकाणाला अवश्य भेट द्या आणि हे मंदिर पाहिल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.